दारू पिणारे भरपूरच झाले. हां? आणि आमचं कसं झालं, मी माझ्या मनानंच नवरा केलेला होता.
नवरा केला ग बाई, तो तो बोलत नाही ना मला.
म्हणून मी सांगते, बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला. बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला. दारोड्या नवरा या शेतावरी गेला. दारोड्या नवरा शेतावरी गेला. याच्या गाडीची जोडीची फिकर आहे व मला. याच्या गाडीची जोडीची फिकर आहे व मला. बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला. बाई म्या.